एक चांगली योजना, गरीब आणि मजूर कामगारांना हक्काचं भोजन त्याला मिळावं. महागाई प्रचंड वाढली आहे, अशा परिस्थितीमध्ये भटकता माणूस आहे, रोजगारासाठी भटकतो, कामासाठी भटकतो, त्याला त्यावेळेस 10 रुपयामध्ये ती थाळी उपलब्ध व्हावी. पूर्वी 5 रुपये, नंतर वाढवून घेतली, पण एवढे पैसे छोटेसे या सरकारने देणं होत नाही. म्हणजेच आता सरकारची स्थिती भिकाऱ्यासारखी झालेली आहे असं म्हणावं लागेल. लाडकी बहीण ही योजना आणल्यानंतर अनेक योजनांना कात्री लावली. आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभाग, ओबीसी विभाग या विभागाचे प्रचंड पैसे वळवले गेले. हे तीनही विभाग वाऱ्यावर सोडले गेले आणि आता अनेक योजना बंद पडत आहेत. मला वाटतं की फक्त यांना लाडकी बहीण योजनासाठी जर तुमच्याकडे पैसे नव्हते तर तुम्ही कर्ज काढायला पाहिजे होतं, पण ह्या योजना बंद करणं योग्य नव्हतं. कर्जाचा बोजा तसाही maharashtra वर प्रचंड पडलेला आहे. 10 लाख कोटीच्या घरात आत्ता आपण कर्ज maharashtra वर झालेला आहे, 10 लाख कोटी. आणि दुसरीकडे अदानीला आम्ही प्रचंड जागा देतो. आत्तापर्यंत दिलेल्या 1150 एकर जागेची किंमत काढली तर साधारणतः 2 लाख कोटीपर्यंत येईल. आणि हे 2 लाख कोटी रुपये या योजनांसाठी वापरले असते, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी वापरले असते, त्या जमिनीची विल्हेवाट लावून. पण ते न करता maharashtra हा गुजरातला गहाण ठेवण्याचं काम या सरकारकडून होत आहे. मला दुर्दैवानं सांगावं वाटतं की एक चांगली योजना बंद करून सरकार काय मिळवत आहे आणि सरकारला या सामान्य माणसाची काही देणं घेणं आहे का? त्यामुळे जर 6 महिन्यापासून पगार मिळत नसेल किंवा त्यांना आपला त्यांचा त्या केंद्र सरकारला निधी मिळत नसेल, त्यांच्या हक्काचे पैसे मिळत नसतील, तर सरकारने सांगून टाकावं आम्ही देऊ शकत नाही, आमची अवकात नाही, आम्ही देणार नाही, सांगून टाकून मोकळं करावं. त्या सगळ्या केंद्र चालकांना वेठीस धरून त्या बिचारे गरीब आणि सामान्य माणसं आहेत त्यांना वेठीस धरण्याचं कारण काय? हे जे पाप आहे, एक एक पाप हे सरकार करत पुढे चाललं आहे आणि यांच्या पापाचा घडा भरणार आहे.